तिथं आपल्याला एकही उमेदवारी मिळत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की अजून पण शहर मध्य मतदारसंघ हा आपल्याला आणून म्हणजे शिवसेनेला मिळेल अशी अपेक्षा आहे. म्हणून तर आम्ही सांगितलंय की आम्ही ही फॉर्म ज्या दिवशी भरणार आहोत तर ही जी तारीख आहे ती लास्ट दिवशी असणार आहे. आम्हाला अपेक्षा आहे की अजून पण मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्या वाटाघाटीत ती जागा सन्मानपूर्वक शिवसेनेच्या चिन्हावर लढायला आम्हाला मिळेल अशी आम्हाला आशा आहे. आणि हे सगळा निर्णय घेताना मी आधीच सांगितलंय की महाराष्ट्राशी याचा काय संबंध नाही, सोलापूर जिल्ह्यातली शिवसेना वाचवण्याकरता हे शिवसैनिकांनी घेतलेला हा निर्णय.
पण बापू, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर काय
शेवट ही लढाईच अस्तित्वाची आहे. जर हे बॅलन्स झालं असतं, 4 जागा भारतीय जनता पार्टी लढली असती, 1 जागा शिवसेनेला दिली असती, मोहोळची जागा अजितदादा गटाला दिलेली आहे, म्हणजे तर हे बॅलन्स झाला असता, कार्यकर्त्यामध्ये कुठेही राग रोष तयार झाला नसता. पण आज ज्या पद्धतीचं बॅलन्स सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आमच्या समोर आणून ठेवलेला आहे की 5 जागा ते लढणार, शिवसेना 0 जागा लढणार, तर मग हे पक्ष कशासाठी ठेवायचा? मग बंद करावा लागेल आम्हाला पक्ष. म्हणून आम्ही सांगितलं की महाराष्ट्रात काय घडतंय ते राज्याचे मुख्यमंत्री साहेब ठरवतील, पण सोलापुरामध्ये आम्ही बाळासाहेबांचा विचार घेऊन, बाळासाहेबांचा फोटो लावून आम्ही लोकांसमोर जाणार आणि शिवसेनेला संघर्ष नवा नाही आहे, बाळासाहेबांनी आम्हाला ती शिकवण दिलेली आहे, आम्ही संघर्ष करू. आणि ज्याच्या जीवावर भारतीय जनता पार्टी मोठी झाली, सगळ्याला माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रात खेडेगावामध्ये बाळासाहेबांचाच फोटो लावून भारतीय जनता पार्टी 4 वेळा सत्तेत आली, त्या भारतीय जनता पार्टीला आता बाळासाहेबांचाच फोटो लावून त्यांचा कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही राहणार.